ओके, आता बघूया SoulContract Number 5. SoulContract Number 5 वाले कसे असतात? तर SoulContract Number 5 वाल्यांचं नेहमी असं बघितलं जातं की ही लोक ना मागच्या जन्मात खूप जास्त ना बंधनात होती, अडकलेली होती, अशा काही रिस्पॉन्सिबिलिटी होत्या की त्यांनी ना त्याच्यातून बाहेर निघायचा प्रयत्न केला पण ते निघूच शकले नाही. ठीक आहे, खूप जास्त अडकून राहिले त्या गोष्टीमध्ये असं कुठेतरी आपल्याला दिसतं आणि त्यांना ना स्वतःचं आयुष्य नाही जगता आलं. नेहमी काही ना काही कारणामुळे ना त्यांना स्वतःच्या इच्छा माराव्या लागल्या, है ना, बंधनात राहावं लागलं, त्यांना आपल्या मनाप्रमाणे जगताच नाही आलं. ओके, मरताना असा रिग्रेट राहिला त्यांच्या मनामध्ये की यार मी जगलोच नाही, मी स्वतःसाठी काहीच नाही केलं, अशा टाईपचा. ठीक आहे, तर आताच्या आयुष्यात ना असं दिसतं की ही लोक खूप जास्त लॉजिकल असतात, खूप जास्त इंटेलिजंट असतात आणि ना असं डोळे बंद करून कुठल्याही गोष्टीला फॉलो नाही करणार. हे लोक जन्मच यांचा होतो की हे लोक ना बदलून टाकतात. ओके, लोकांच्या माइंडसेट किंवा जन्मानुजन्म चालत आलेली, पिढ्यानुपिढ्या चालत आलेली जी रूढी परंपरा, हे लोक ना कुठेतरी ते ब्रेक करायला येतात, लोकांना एक वेगळं दाखवण्यासाठी येतात आणि लोक ना एक्सेप्ट पण करतात ह्यांना. ही गोष्ट महत्वाची. ठीक आहे, आणि हे लोक ते एक्सेप्टन्स आणतात. ओके, म्हणजे कुठे ना कुठे आपल्या आपल्या लेवलमध्ये काहीतरी चेंज आणणार ही लोक स्वतःच्या आयुष्याच्या थ्रू. त्यांना ना नेहमी नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या असतात, नवीन काही शिकायचं असतं, नवीन काही करून बघायचं असतं. ह्यांना बंधनं बिलकुल आवडत नाही, अडकलेलं ह्यांना आवडत नाही, कोणी बांधून ठेवू शकत नाही. असा जर बॅकग्राऊंड पण असेल ना ह्यांचं किंवा अशा परिस्थितीमध्ये हे लोक निर्माण झाले, जन्म झाला, तरी पण हे लोक आपल्या मेहनतीने आणि एफर्ट्सनी ना ती जागा अचीव्ह करतात जिथे ना हे लोक स्वतंत्र राहतात. ठीक आहे, स्वतःच्या हिशोबाने जगणार, स्वतःच सगळं व्यवस्थित करणार आणि त्यांना कुणाचं बंधन नसतं, अशा टाईपचं कुठेतरी आयुष्य जगतात. आणि ही लोक तेच दाखवायला आलेली असतात की यांचं SoulPurpose ते असतं की फ्रीडम एक्सपिरियन्स करायचा आहे ना, खुशी एक्सपिरियन्स करायची आहे, स्वतःसाठी एक्सपिरियन्स करायचा आहे. ठीक आहे, कोणाची बंधनं नाही पाहिजे मला, अशा टाईपचे. तर असे कुठेतरी असतात SoulContract Number 5 वाले. ठीक आहे, तर आता बघूया SoulContract Number 6 वाले कसे असतात. 6 वाल्यांचं जर म्हणायचं झालं तर असं बघितलं जातं की नंबर 6 वाले जे असतात, मागचा जन्म त्यांचा ना खूप जास्त डिफिकल्टी मध्ये झालेला असतो. बॅड लक आपण म्हणतो ना की bad luck by bad luck ना तो जन्मच चुकीच्या ठिकाणी झाला, मग त्याला प्रेम भेटलं नाही, आपुलकी भेटली नाही आणि जे त्याला हवं होतं ना त्या सगळ्या गोष्टीसाठी खूप स्ट्रगल करावं लागलं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण, खाण्यापिण्याच्या गोष्टींसाठी, बाकीच्या गोष्टींसाठी कुठेतरी असं म्हटलं जातं की एकदम तडपून तडपून माणूस म्हणजे हे होतो ना, तशा टाईपचं आयुष्य जगलेलं असतं ह्यांनी. कुठेतरी ना आयुष्यभर असं होतं त्यांचं की खूप मेहनत केली, खूप हे केलं, स्ट्रगल केलं, पण ते जे अचीव्ह करायचं होतं ना ते आयुष्यभर ते लोक अचीव्ह नाही करू शकले because of bad लक किंवा because of circumstances ते लोक ते अचीव्हच नाही करू शकले. ठीक आहे, तर ह्या जन्मात बघितलं जातं ह्यांचा जन्म मे बी नॉर्मल सिच्युएशनमध्ये किंवा थोडं है ना लो क्लासमध्ये पण झाला तरी ही लोक जन्म होताच है ना गोष्टी खूप चांगल्या घडायला लागतात. आपला लक हे लोक सोबत कॅरी करतात, खूप लकी असतात, कुठेतरी कमी एफर्टनी है ना सक्सेस जास्त अशा टाईपचे असतात. खूप लविंग, खूप जास्त केअरिंग असतात आणि खूप जास्त हॅपी सोल आपण ह्यांना म्हणू शकतो है ना, हॅपी गो लकी पर्सन. म्हणजे जेवढे खुश राहतील ना तेवढं जास्त चांगल्या चांगल्या गोष्टी ते लोक अट्रॅक्ट करतात आपल्या लाईफमध्ये, असं बघितलं जातं. एकदम कमी मेहनतीत पण खूप काही अचीव्ह करणं अशा टाईपचं. हे बघा, अप्स अँड डाऊन्स तर लाईफमध्ये येणारच, पण त्या अप्स अँड डाऊन्स मधून पण ना ह्यांना खूप पटकन मार्ग भेटतो असं बघितलं जातं आणि खूप हॅप्पी राहतात, खुश राहतात. नेहमी ना हे लोक थँकफुल पण असतात की देवा thank you, तू ना मला भरपूर दिलंय, म्हणजे मी तर एवढं डिझर्व पण नाही करत, मला एवढं सगळं, अशा टाईपचं पण फिलिंग येत असेल ह्यांना. कुठेतरी शुक्राची एनर्जी असल्यामुळे ना पैसा पण कधी कमी होत नाही, पैशाची पैसे ना येत राहतात. ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या लेवलनी ज्या ज्या लेवलवरती ते लोक असतील, पण त्यांना पैसा असा विचार केला की है ना काय ना काय मार्ग ओपन होतात आणि पैसे येतात त्यांच्याकडे. इनफॅक्ट काही काही केसेस माझ्याकडे असे आहेत की त्यांना ना चालता फिरता पण रस्त्यामध्ये पैसे भेटतात. म्हणजे अक्षरशः ह्यांनी मागच्या जन्मात एवढी मेहनत केलेली, त्या हिशोबाने त्यांना फळ नाही भेटलं है ना, ते मेहनतीचं फळ मागच्या जन्मात नाही भेटलं पण या जन्मात तर भेटेल ना. तर कुठे ना कुठे त्यामुळे ह्यांना ना असं चालता चालता पैसे भेटणं एकदम लहानपणापासून असं अशा टाईपचा पण एक्सपिरियन्स झालेले असतात त्यांना की यार पैसा आम्हाला असाच भेटतो चालता फिरता, तर हे बाहेरून कुठून येत नाही, हे तुमच्याच कर्माची फळं आहेत. तर कुठेतरी ना ह्यांचा सोल पर्पजच असतो की खुश राहा, खुशी एक्सप्रेस करा आणि लोकांना पण वाटा, अशा टाईपचं कुठेतरी ह्यांचा SoulPurpose असतं असं आपण म्हणू शकतो. आता बघूया नंबर 7 वाले. ठीक आहे, नंबर 7 ज्यांचा SoulContract आहे ते कसे असतात, तर कुठेतरी असं बघितलं जातं 7 नंबरचे PastLife जर आपण बघितली तर असं दिसतं आपल्याला की ही लोक ना खूप जास्त प्रॅक्टिकल होते, 3D वर्ल्डमध्ये फुल म्हणजे एन्जॉय करणं है ना, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी सगळ्यांचा अनुभव घेतला है ना, आणि खूप जगले, पैसा कमवला है ना, सगळं एक्सपिरियन्स केलं, पण ना त्यांना तरी पण त्यांना ना ते सॅटिस्फॅक्शन किंवा खुशी नाही भेटली, अशा टाईपचं बघितलं जातं. आणि त्यांचं डेथ जेव्हा होताना ना मागच्या जन्मात they are feeling like यार ते मनाची खुशी नाही भेटली, माझ्याकडे सगळं होतं पण मला ते खुशी एक्सपिरियन्सच नाही झाली, मी जगलो सगळं सगळं एक अनुभव घेतला, पण ती खुशी आतून जे समाधान होतं ते तर भेटलंच नाही. अशा टाईपचं मनात कुठेतरी थॉट घेऊन ती सोल गेलेली असते या मागच्या जन्मात. आणि ह्या जन्मात जेव्हा ती लोक येतात ना, तर असं बघितलं जातं की पहिल्यापासून त्यांना ना असं थोडंसं स्पिरिच्युअल वगैरे असतात आणि त्या गोष्टीकडे ओढ जास्त कुठेतरी है ना, अध्यात्माकडे ओढ जास्त, मला आतून सॅटिस्फॅक्शनसाठी काय करायचंय, आपोआप त्या त्या गोष्टीकडे ओढले जातात ही लोक. ओके, आणि होऊ शकतं असं की त्यांना 3D वर्ल्डचं पण अट्रॅक्शन असणार थोडंफार, because of मागचा जन्म असा होता. पण ना एक वेळ अशा येते की ज्या वेळेला ना त्यांचं मन करते यार सगळं सोडा, फक्त ना ती खुशी इम्पॉर्टंट आहे, आतली खुशी, आणि मी ते शोधायला आलो, हे त्यांना ना कधी ना कधी आयुष्यात जाणीव होत आहे. आणि हे लोक स्पिरिच्युअलिटीकडे लागतात, गुरु बनतात किंवा हीलर बनतात, है ना. खूप आहेत, म्हणजे असं नाही जरुरी की तुम्ही हिमालयात जाऊन म्हणजे ना हे करावं, योग तपस्या <laughs> करावी किंवा घरदार सोडून संसार सोडून हे करावं, पण ना ते आपोआप हिलिंग लाईन मध्ये जातात किंवा आपल्या आपल्या वेणी ना त्यांच्यामध्ये तशी तशी गोष्ट उत्पन्न व्हायला लागते की ती ना लोकांचे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करायला लागते आणि they feel satisfied खूप जास्त, त्यांनी त्यांना समाधान वाटायला लागतं. तर मग त्यांना ते कळतं की अरे लोकांना हील करून किंवा त्यांच्याशी कनेक्ट करून त्यांचा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करून ना मला सॅटिस्फॅक्शन वाटतं. ओके, ते मनाचे समाधान ह्याच्यामध्ये आहे हे त्यांना कुठेतरी कळतं की हिलिंगमध्ये आहे, प्रॉब्लेम रिझॉल्विंग मध्ये आहे. तर हळूहळू कुठेतरी असं बघितलं जातं की हे ना कुठेतरी गुरु बनणार किंवा एक मोटिवेशनल स्पीकर बनणार किंवा मग कसं ना कसं करून ना हे लोक कुठेतरी टीचर किंवा गाईड असे बनतात, अशा टाईपचं बघितलं जातं. लोक स्टार्टिंगला कसं ना हे लोक लवकर ओपन अप होत नाही, जास्त मित्र वगैरे नसतात, लोक म्हणतात यार हा काय करणार आहे, हा ह्याच्या बसमध्ये काही नाहीये, हा काही करू शकत नाही. पण एक अल्टिमेटली हे लोक ते स्थान स्थापित करतात जे लोकांच्या नजरेत कसं आहे की डॉक्टर बनला, इंजिनियर बनला तर सक्सेसफुल है ना. पण हे लोक ते मे बी हे लोक डॉक्टर इंजिनियर बनून सुद्धा दुसरी फील्ड घेऊन हे लोक सक्सेसफुल होऊन दाखवतात, लोकांना थोडा नजरिया चेंज करतात, अध्यात्माकडे बघायचा किंवा हिलिंगच्या गोष्टींकडे बघायचा, लोकांचा नजरिया चेंज करतात आणि कुठेतरी लोकांना अट्रॅक्ट करतात ह्याच्याकडे आणि कुठेतरी संदेश स्प्रेड करतात की 3D वर्ल्डच आयुष्य नाहीये, हे सगळं करून बघितलंय मी, आता मी इकडे आलोय ह्याच्यामध्ये आणि मी ह्या गोष्टीमध्ये जास्त खुशी फील करतो है ना. अशा टाईपचा कुठेतरी संदेश देणं हे ह्यांचं SoulPurpose असतं, because त्यांनी ते अनुभवलेलं असतं मागच्या जन्मात है ना, त्याच्यामध्ये खुशी नाहीये हे त्यांना अल्टिमेटली कळतं. आणि असं ह्यांचं जर्नी असते कुठेतरी एकदम इंटरेस्टिंग असते, ट्विस्ट अँड टर्न असतात, म्हणजे विचार करून एक बसलेला असतो माणूस आणि वेगळंच काहीतरी घडतं त्याच्याबरोबर, अशा टाईपचं होतं ह्यांच्यासोबत.
तर असे असतात SoulContract Number 7 वाले. चला मग आता बघूया आपण SoulContract Number 8 बद्दल. ठीक आहे, SoulContract Number 8 मध्ये असं बघितलं जातं की ही लोक ना मागच्या जन्मात खूप जास्त रिस्पॉन्सिबल होती, खूप जास्त चांगली होती, एकदम प्रॅक्टिकल होती, आपलं सगळं एकदम चांगला मुलगा, चांगला हजबंड, चांगलं सगळं व्यवस्थित ह्यांनी सगळे आपले कर्तव्य पार पडलेले. पण ना ह्यांना समोरून तसं प्रेम नाही भेटलं, रिस्पेक्ट नाही भेटलं आणि त्यांना कुठे त्यांना मनामध्ये रिग्रेट राहिलं, म्हणजे डेथ होता होता की यार मी सगळं केलं पण मी ना स्वतःसाठी काहीच नाही केलं, मी स्वतःसाठी तर जगलोच नाही, नेहमी मी सगळ्यांचा विचार करत राहिलो, सगळ्यांबद्दल बघितलं है ना, हे केलं, पण माझ्यासाठी तर मी काहीच नाही केलं. ओके, कुठेतरी मी स्वतःसाठी मागे राहिलो, अशा टाईपची फिलिंग ह्यांना यायला लागते लास्टला यांच्या किंवा डेथच्या वेळेला असं फिलिंग येतं. तर या लाईफमध्ये कसं असतं की they are very sharp minded, okay, very practical, very emotional also. आतून इमोशनल असतात ते लोक, पण ना बाहेरून त्यांना ना दाखवायला आवडत नाही आपले इमोशन्स. ठीक आहे, आपले इमोशन्स आत ठेवायचं, मी खूप प्रॅक्टिकल आहे, मला सगळं कळतं, मला सगळं माहिती आहे, अशा टाईपचं असतं ह्यांचं बिहेवियर. थोडंसं रूड किंवा एक स्ट्रॉंग सेल्फिश असं वाटू शकतं घरच्यांना की किती प्रॅक्टिकल आहे हा, किती सेल्फिश आहे कुठेतरी, अशा टाईपचं फिलिंग. आणि कुठेतरी असं बघितलं जातं की लोकांना ना लवकर जास्त कनेक्ट होत नाहीत ही लोक, थोडं प्रॅक्टिकल राहतात, मिक्सअप होणं, खूप जास्त आहे ना पार्टी करणं, खूप जास्त मैत्री करणं, अशा टाईपचं नाही आवडत ह्या लोकांना. ओके, आणि आपल्या आपल्या विश्वात राहणार, आपल्या आपल्या ह्याच्यात राहणार. Okay, but they are responsible आता पण ना स्वतःसाठी जगायला विसरत नाहीत ही लोक. नेहमी असा डिसिजन घेतात की ते स्वतःला प्रायोरिटीमध्ये ठेवतात. ओके, तर मे बी लोकांना असं वाटू शकतं की हा स्वतःबद्दल फक्त विचार करतोय, बाकीच्यांचा काही विचार करत नाहीये, अशा टाईपचं. पण they are thinking about everyone, but ते ना दाखवत नाही त्यांचे इमोशन्स किंवा त्या गोष्टी ना असं दाखवत नाही ओपनली, अशा टाईपचे असतात ही लोक. कधी यांनी ना रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तरी पण हे लोक मेक शुअर करतात की ह्याला ना ह्यांना कम्प्लीट करायचं आहे आणि पळायचं नाहीये रिस्पॉन्सिबिलिटी पासून. पण नेहमी कुठलंही डिसिजन घेताना स्वतःला फर्स्ट अशा टाईपचं कुठेतरी दिसतं. म्हणजे स्वतःचं सॅटिस्फॅक्शन इम्पॉर्टंट आहे, बाकीच्या गोष्टी नंतर आहे, सगळं आहे, पण माझं सॅटिस्फॅक्शन इम्पॉर्टंट, अशा टाईपचं कुठेतरी माइंडसेट असतं ह्यांचं, असं बघितलं जातं. हे असतात SoulContract Number 8 वाले. ठीक आहे, चला आता बघूया SoulContract Number 9. कुठेतरी आपल्या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटचा नंबर आहे हा SoulContract Number 9. तर 9 वाली लोक कशी कशी असते ह्यांची पास्ट लाईफची जर्नी, तर चला बघूया. हे लोक ना थोडेसे इमोशनल असतात पास्ट लाईफमध्ये पण, खूप जास्त स्पिरिच्युअल असतात, खूप जास्त गिवर असतात, अशा टाईपचं बघितलं जातं. पण एक छोट्याशा मुमेंटसाठी ना ह्यांचं मोक्ष कुठेतरी गेलेला असतो किंवा ते सुख किंवा ते आनंद एक्सपिरियन्स होत नाही त्यांना, काय ना काय कारणामुळे ते ना अटकतं. ठीक आहे, अशा टाईपचं बघितलं जातं. तर ह्या जन्मात पण ना ते खूप इमोशनल असतात, सेन्सिटिव्ह असतात, लाईफ थोडी अप्स अँड डाऊन्स वाली असते त्यांची. हे लोकांचं ना SoulPurpose कुठेतरी असा असतो की लोकांसाठी करायचं आहे, वेगळं काहीतरी दाखवायचं आहे लोकांना, ठीक आहे, वेगळा नजरिया बघायला पाहिजे. कारण फक्त आपला परिवार म्हणजे आपले लोक म्हणजेच फक्त आपलं घर नाहीये किंवा आपल्याला फक्त त्यांचाच नाही विचार करायचा, आपल्याला सगळ्यांचा विचार करायचा आहे. ओके, कारण मागच्या जन्मात त्यांनी आपली आपली रिस्पॉन्सिबिलिटी तर खूप चांगली निभावलेली, पण लोकांसाठी काहीच करू शकले नाही. तर कुठेतरी ना ह्यांचा जन्म असं लोकांना हिलिंग करण्यात किंवा मदत करण्यात किंवा है ना असं ते बाय डिफॉल्टच असतात. असे कुठे ना कुठे दिसतील ते लोक दानधर्म करताना, कुठे ना कुठे काय ना काय हेल्प करताना कुणाला ना कुणाला, अशा टाईपचे हे लोक दिसतात. हे लोक खूप जास्त ना गिवर असतात, अशा टाईपचं बघितलं जातं ह्या लोकांना. ह्यांचा सोल पर्पजच असतो लोकांसाठी, सगळ्यासाठी, समाजासाठी काय ना काय करायचं आणि त्यांनी जे सॅटिस्फॅक्शन भेटतंय ना त्या गोष्टींनी you feel fulfil आणि ह्या गोष्टींनीच तुम्ही मोक्षकडे जाऊ शकता कुठेतरी. अशा टाईपचं ह्यांचं लेसन असतं, लर्निंग असतं या लाईफचं त्यांचं आणि SoulPurpose असतं. आणि त्यामुळे ना हे लोक खूप जास्त अट्रॅक्टेड असतात. म्हणजे आता जरी नसले ना तरी पण काही एक सर्टन एज नंतर ना हे लोक मोक्ष, मृत्यू, मृत्यू नंतर काय, ह्या गोष्टींकडे ना त्यांचा वेगळा बघायचा दृष्टिकोन असतो आणि ह्या गोष्टी खूप अट्रॅक्ट करतात त्यांना लाईफमध्ये, अशा टाईपचं बघितलं जातं नेहमी. तर हे असतात नंबर 9 वाले. ओके, आणि कुठे ना कुठे आपल्याला जर्नीचं हे नंबर 9 आहे, त्यांनी सगळं लर्न केलेलं आहे, 1 to 8 पर्यंतचं लाईफ जगलेलं असतं. त्यामुळे ना आता ह्या लाईफमध्ये ही फील यार बस मी सगळं बघितलंय, कुठे ना कुठे ना असा पॉइंट येणार आणि they feel की नाव इनफ, ठीक आहे, आता मला काही बघायचं नाही, आता मला मोक्ष पाहिजे, अशा टाईपचे कुठेतरी ही लोक असतात असं बघितलं जातं. ओके, चला मग ही होती आपली 1 ते 9 नंबरची SoulContract किंवा सोलची जर्नी आपण आज पाहिली. I hope तुम्हाला आवडली असेल आणि आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला प्लीज कमेंट करून कळवा की तुम्हाला किती गोष्टी रिलेट झाल्या किंवा झाल्या नसतील आता तर नक्की आयुष्यामध्ये पुढे जाऊन तुम्हाला होईल. कधी ना कधी आपला SoulPurpose ओपन होतो आणि आपण त्याकडे अट्रॅक्ट केलो जातोच जातो. <laughs> चला मग नमस्कार.